जितेंद्र आव्हाड यांनी आपल्या महाड आंदोलनादरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडला महाडच्या आंदोलनाचे वेळी त्यांच्या कार्यकर्त्यांनी मनुस्मृती असे फोटो आणले होते मनुस्मृती फाडण्याचे आंदोलन करत असताना आव्हाड आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी आंबेडकरांचे फोटो फाडले त्यानंतर भाषणाचे शेवटी आव्हाड यांनी बाबासाहेबांचा फोटो फाडल्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली होती मात्र जितेंद्र आव्हाड यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी त्यांना ताबडतोब अटक करण्यात यावं अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाकडून करण्यात आली आहे अशातच या प्रकरणावरून बाद वाढत असताना आता जितेंद्र आव्हाड यांनी व्हिडिओ शेअर करत माफी मागितली आहे शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीचा समावेश करण्याचा प्रयत्न हे सरकार करत आहे याचा विरोध म्हणून आज महाड येथील क्रांती स्तंभ येथे मनुस्मृतीचे दहन करून याचा निषेध केला हे करत असताना अन्नदानाने माझ्याकडून एक मोठी चूक घडली असं म्हणत जितेंद्र आव्हाडांनी जाहीर माफी मागितली आहे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस ला जाती धर्माला जन्म घालणाऱ्या चातुर्वणाला जन्म घालणाऱ्या समाजातल्या स्त्रियांविषयी अतिशय गलिच्छ लिखाण करणाऱ्या मनुस्मृतीचे दहन केलं त्या मनुस्मृतीच्या काही श्लोकांचा समावेश महाराष्ट्राच्या पाठ्यपुस्तकामध्ये करण्याचा निर्णय घेण्यात आला आणि त्याचं अधिकृतरित्या समर्थन श्री केसेरकर शिक्षण मंत्री यांनी केलं त्याच्याविरुद्ध आम्ही मनुस्मृती दहन करण्याचा कार्यक्रम महाड येथे जिथे बाबासाहेबांनीच दहन केलं होतं तिथे घेतला हे करत असताना रागाच्या भरात अनावधानाने माझ्याकडनं आणि काही कार्यकर्त्यांकडनं मनुस्मृतीवरती दिस दिलेलं दिसल्यामुळे पोस्टर फाडण्यात आलं याच्यावरती बाबासाहेबांचा फोटो होता या मी मुळीच मुद्दा म्हणून केलं नाही रागाच्या भरात मनुस्मृतीवरती रागाच्या भरात हे सगळं घडलं आणि मी त्याबद्दल उघडपणाने माफी मागतोय आहे की मी लीन होऊन नतमस्तक होऊन या प्रकरणाबद्दल कार्यकर्त्यांकडनं माझ्याकडनं झालेल्या चुकीबद्दल माफी मागतो आणि खरोखरच मला वाईट वाटलं कारण का बाबासाहेबांना आयुष्यभर बाप मानणारा मी माणूस आहे मी कुठल्याही प्रकरणात बोलत असताना जयभीमशिवाय भाषण संपत नाही मी कुठल्याही भाषणात किंवा कधीही बोलताना बाबासाहेब हे माझे बाप आहेत असं म्हटल्याशिवाय थांबत नाही मला कधी काही वाटत नाही त्यांना बाप म्हणत असताना त्या बापाचं पोस्टर माझ्या हातनं फाडलं जाणं किंवा त्याला त्यांचा तेल फोटो फाडला गेला की नाही हे मला माहीत नाही पण तरी जे काय झालं असेल अत्यंत वेदनादायी आहे त्याबद्दल मी माफी मागितलेली आहे माफी मागतोय आणि माफी मागत राहीन माझ्या हातनं चूक झालेली आहे ह्याच्याबद्दल जे काय राजकारण चालू आहे ते चालू आहे त्याच्याबद्दल मला काहीच बोलायचं नाही म्हणजे राजकारण करतायत दुर्दैवाने ते मनुबद्दल बोलतच नाहीत त्यांना त्यामुळे त्यांना आंबेडकरांबद्दल किती प्रेम आहे डॉक्टर बाबासाहेबांबद्दल ते दिसून आम्ही माझ्या हातनं हे घडलं की चुकच आहे पण मी बाबासाहेबांचा सन्मान करण्यासाठी महाडला आलो होतो मनुसी जाळली आम्ही ते बाबासाहेबांना अभिप्रेत आहे ते केलं आम्ही त्याच्यात करता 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 एक चूक झाली इंग्लिशमध्ये एक म्हण आहे एरर इज नेम ह्युमन म्हणजे चूक हे मानवी जीवनाचं लक्षण आहे मी चूकच करणार नाही तर मी द्या माझ्यात मी चूक झाली त्याबद्दल मी मलापासन क्षमा मागितलेली आता ज्यांना राजकारण करायचं असेल त्याला करू द्या त्याच्यात मला काही फरक पडत नाही तुम्ही मला मनुस्मृती जाळण्यापासून रोखू शकत नाही पुढच्या आठवड्यात परत एकदा मनुस्मृती जाळली जाईल